शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते विजय करंजकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला सोड चिठ्ठी देत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला लोकसभेची उमेदवारी नाकारल्यानं ना करंजकर हे स्थानिक पदाधिकाऱ्यांवर नाराज होते लोकसभा लढवायचीच म्हणून त्यांनी निवडणुकीसाठी आपला अपक्ष उमेदवारी अर्जही दाखल केला होता आजपर्यंत ज्या शिवसेनेत प्रामाणिकपणे काम करू नये ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानं ना आपण अस्वस्थ झालो आणि शेवटी ठाकरेंच्या शिवसेनेला सोड चिठ्ठी देण्याचा निर्णय घेत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय यासोबतच हेमंत गोडसे यांच्या अगोदर मी उमेदवारी मागितली असती तर ती मिळाली असती असाही विश्वास त्यांनी बोलून दाखवला स्थानिक नेते मंडळींनी आपला विश्वासघात केल्याचं बोलत सुधाकर बडगुजर यांच्यावर त्यांनी आपला निशाणा साधला काल माझा इकडचे पालकमंत्री दादासाहेब भुसे असतील किंवा भाऊसाहेब चौधरी या सर्वांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या यांच्या उपस्थिती त्यांच्याकडे म्हणजे शिवसेनेमध्ये माझा काल प्रवेश झालेला आहे आणि ठरल्याप्रमाणे आता या ठिकाणी माघारी पण झाली पुढे काय आश्वासन दिलं मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलंय उमेदवारी मिळाल्याच म्हणत होत या सूत्रांच्या या सूत्रांच्या माहिती सूत्रांची माहितीनुसार काही सांगू नका एक लक्षात ठेवा कसं असतं मी तर ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये एक दीड वर्षापूर्वीच मला उमेदवारी जाहीर केली होती एक दीड वर्षापूर्वीच त्या ठिकाणी गो हेड कामाला लागा म्हणून सांगितलं होतं परंतु त्या पक्षामध्ये त्यांनी एकदम वेळेवरती म्हणजे काही दिवस अगोदर जर सांगितलं असतं तर निश्चितपणे तुम्ही म्हणता तसं झालं असतं परंतु अग अगदी वेळेवरती त्या ठिकाणी म्हणजे आदल्या दिवशी यस आणि दुसऱ्या दिवशी नो असं मी ज्या पक्षामध्ये गेले चाळीस वर्ष काम केलं ज्या पक्षाचा पायिक आणि नाईक म्हणून त्या पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी सगळ्यांना अंगावर घेत त्या ठिकाणी त्या पक्षाचं काम उभं केलं त्या पक्षाने मला एकदम वेळेवरती नाकारल्याने मला आज या ठिकाणी दुसऱ्या म्हणजे शिंदेसाहेबांच्या शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश करायला लागला आहे आणि साहेब आणि आम्ही लहानपणापासून म्हणजे मी माझ्या लहान वयात दिगे साहेबांकडे जायचो तर त्यावेळेला शिंदेसाहेब प्रमुख होते तेव्हापासून मी त्याच्या ते सोबतीला त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्याच्यामुळं अत्यंत तळागाळातला शिवसैनिक म्हणून शिंदेसाहेब यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि मी तळागाळातून वर आलेला असल्याने त्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्याला आपण म्हणतो ना की माझा बाप कोणी आमदार नव्हता माझी आजी कोणी आमदार नव्हती मी एक शेतकऱ्याचा मुलगा होतो शेतकऱ्याचा मुलगा हा त्या ठिकाणी गेले चाळीस वर्ष एका पक्षासाठी जीवाचं रान करत फिरला परंतु ज्या वंदनीय हिंदृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष निर्माण केला त्या पक्षाला वाळवी लावणारे अनेक लोक त्या पक्षामध्ये आल्याने निश्चितपणे या ठिकाणी जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे असं मला म्हणावं लागेल येणारा काळच त्या ज्या लोकांनी असा घात केला त्या येणारा काळ त्यांना त्यांचा घात केला बडगुजर बोलत आहे बडगुजरला किती दिवस झाले शिवसेना पाहून किती दिवस झाले शिवसेनेमध्ये येऊन मी कालही सांगितलं परवाही सांगितलं की मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख होतो त्यावेळेला या बडगुजरचा आणि तो गौंड या दोन अपक्ष नगरसेवकांचा या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता आजही तुम्हाला सांगतो अरे मी गेले चाळीस वर्ष माझा बाप या शिवसेनेमध्ये मुंबई आणि ठाण्यानंतरची पहिली शाखा महाराष्ट्रातली कुठली असेल तर भगूरची त्या भगूरच्या शाखेमध्ये काम करणारा माझा बापही होता आणि म्हणून माझ्या बापानंतर मी ते सगळं काही पुढे नेलं सांभाळलं मी शिवसेनेचा शाखा प्रमुख विभाग प्रमुख माझ्या गावचा शहर प्रमुख ते नगराध्यक्ष गेले तीस वर्ष भगूरची सत्ता ही एक हाती शिवसेना का शिवसेना असा ठेवणारा मी म्हणजे माझ्या बापानंतरही मी कायम त्या शिवसेना या पक्षाचा पायिक आणि नायक राहिलो मी शिवसेनेचा प्रमुख झालो त्याच्यानंतर मी जिल्हा प्रमुख झालो जिल्हा प्रमुख म्हणून गेले तेरा वर्ष मी शिवसे या शिवसेनेचं काम केलं आणि हे काम केलेलं असताना हे जे बडगुजार विजर हे आरोप करताय हे डागाळलेली जनता आहे कुडून आला कोण येतो तो त्याची ओळख काय आहे शहराशी मी भूमिपुत्र आहे आणि भूमिपुत्र काय करू शकतो येणारा काळ त्याला दाखवून देईन